नमस्कार मंडळी, हिंदू धर्मामध्ये शनिवारचा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. शनिवारच्या दिवशी अनेक भक्त शनिदेवाची पूजा करतात. शनिवारी पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये चांगले फळ आणि आयुष्यात प्रगती होण्यास मदत होते. शनिदेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे कमी होतात आणि तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण होण्यास मदत होते. तुमच्या कुंडलीतील ग्रहांमुळे तुमच्या आयुष्यातील घटना घडत असतात. तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. तुमच्या कुंडलीतील शनिदोष दूर करण्यासाठी शनिवारी पूजा केल्यामुळे दोष दूर होण्यास मदत होते. शनिवारी उपवास केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होते. शनिवारी काही वस्तू दान करणे अत्यंत फायदेशीर ठरते. शनिवारी वस्तू दान केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे कमी होण्यास मदत होते. चला तर मग जाणून घेऊया शनिवारच्या दिवशी कोणत्या गोष्टी दान केल्या पाहिजे ज्यामुळे तुम्हाला शनिदेवाचा आशीर्वाद मिळू शकतो. शनिवारी काळ्या तिळाचे दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्यामुळे शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न होतात. याशिवाय शनिवारी काळे तीळ दान केल्यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणीतून आराम मिळण्यास मदत होते. यासोबतच शनिवारी मोहरीचे तेल दान करणे देखील शुभ मानले जाते. फक्त चुकूनही शनिवारी मोहरीचे तेल खरेदी करू नका. जर तुम्ही शनिवारी गहू, तांदूळ, ज्वारी, मका, बाजरी, हरभरा किंवा काळा उडीद यांसारखे धान्य गरिबांना दान केल्यास ज्योतिषशास्त्रांच्या दृष्टिकोनातून ते खूप शुभ मानले जाते. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. शनिवारी गरजू लोकांना लोखंडी भांडी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे केल्यास तुम्हाला शनिदोषापासूनही आराम मिळू शकतो. यासोबतच शनिवारी लवंग आणि गूळ दान करून शनिदेवाची कृपा तुम्हाला लाभू शकते. शनिवारी काही विशेष काम करणे अशुभ मानले जाते. त्यानुसार शनिवारी केस आणि नखे कापणे टाळावे. याशिवाय शनिवारी काही वस्तू जसे मीठ, लोखंडांपासून बनवलेल्या वस्तू, चामडे, जोडे, काळे तीळ, काळे उडीद, झाडू, तेल आणि लाकडांपासून बनवलेल्या वस्तू इत्यादी खरेदी करू नका. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.